नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? तर आज मी बनवणार आहे स्टफ इडली रेसिपी. तर मग चला रेसिपीला सुरुवात करूया. तर बघू शकता इकडे मी स्टफ इडली बनवण्यासाठी तीन चार मिरच्या, एक कांदा आणि थोडी कोथिंबीर घेतली आहे. आणि आता आपल्याला याला बारीक चिरून घ्यायचं आहे. म्हणजे आपण जे स्टफ इडली बनवण्यासाठी जे बटाट्याची भाजी वापरणार आहे त्यासाठी आपल्याला हे सगळं लागणार आहे. त्यामुळे पहिले आपण हे सर्व कापून झाल्यानंतर मी दोन ते चार बटाटे उकळायला टाकून देणार आहे. तर बघू शकता इथे आता आपले बटाटे पण चांगले उकळून रेडी झालेले आहेत आणि आता यांचं वरचं कवर काढून घ्यायचं आहे. त्यानंतर जे बटाटे आपले उकळलेले आहेत त्यांना चांगलं बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. बघू शकता इथे आता आपले बटाटे चांगले बारीक चिरून झालेले आहेत आणि आता बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी इकडे फोडणी देऊन घेणार आहे. इकडे मी तेल टाकून थोडं जिरं आणि मोहरीची फोडणी देऊन घेतली आहे. त्यानंतर यामध्ये मी कापलेल्या मिरच्या आणि कांदा टाकून याला चांगला ब्राऊन कलर येईस्तोवर परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकून त्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही चटणी पण टाकू शकता. मी पण इकडे थोडा चटणीचा वापर केला आहे. थोडं हिंग आणि थोडी कस्तुरी मेथी टाकून आपल्याला बटाट्याची भाजी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. तर बघू शकता इकडे आता इडली स्टफ करण्यासाठी जी भाजी पाहिजे ती आपली रेडी झालेली आहे. आणि आता हिला मी एका प्लेटमध्ये काढून थोडीशी गार करून घ्यायची आहे आणि चेक करून घ्यायचं की त्यामध्ये अख्खा बटाटा राहिला नाही आहे. त्यामुळे आपल्याला त्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर याचे मी गोळे बनवून घेणार आहे. तर बघू शकता आता इकडे बटाट्याचे गोळे बनवून रेडी झालेले आहे आणि एका साईडला आपलं इडलीचं बॅटर पण रेडी आहे. तर आता ते आपण एका मी इकडे फुलपात्र्याचा वापर करणार आहे. यामध्ये तेवढंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जे बटाट्याचे गोळे मी बनवले ते मी यात टाकून देणार आहे आणि आजूबाजूने आपल्याला इडलीचं जे बॅटर आहे ते टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ग्लास असेल तर तुम्ही हे ग्लासात बनवलं तर एकदम म्हणजे ते चांगलं होईल, पण माझ्याकडे ग्लास डिझाईन असल्यामुळे ते इडली आपल्याला काढायला सोपी झाली नसती, त्यामुळे मी इकडे ह्या वाट्यांचा वापर करते. आणि जर वाट्यांचा वापरही करायचा नसेल तर तुम्ही इडली पात्रात पण स्टफ इडली इझिली बनवू शकता.
तर बघू शकता इथे आपलं आता स्टफिंग करून झालेलं आहे. त्यानंतर कुकरमध्ये थोडं पाणी टाकून त्यात चाळण ठेवून घ्यायची आणि हे सगळे आपण स-, ज्या वाट्या आहेत त्या याच्यात ठेवून घ्यायच्यात आणि कुकरची रिंग काढून, अ, झाकण आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं लावून घ्यायचं आहे. तर बघू शकता दहा ते पंधरा मिनिटानंतर आपल्या इ-, इडल्या इकडे आता चांगल्या फुगलेल्या आहेत आणि आता हे सगळे आपण वाट्या त्या बाहेर काढून घेऊया. तर बघू शकता इथे आता आपल्या इडल्या किती स्पंजी झालेल्या आहेत आणि आता आपण, अ, हे जे वाटीमधलं आहे स्टफिंग इडली ते आता आपण बाहेर काढून घेऊया. चाकूच्या मदतीने आपल्याला याला बाहेर काढून घ्यायचं आहे. याला काढायला जास्त मेहनत नाही लागणार कारण की मी आधी आतमध्ये तेल लावून घेतलेलं आहे, त्यामुळे हे, अ, जरा चाकू लावलं की हे लगेच निघतं. तर बघू शकता इडली किती इझिली निघालेली आहे आणि आता काढल्यानंतर याला आपल्याला रोल करून घ्यायचे, त्यामुळे मी याला मध्ये तीन ते चार पीसेसमध्ये कट करून घेणार आहे. तर आता इकडे आपले पीसेस कट करून झाल्यानंतर एक पॅन ठेवून घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकून घ्यायचं आहे आणि त्याला मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी देऊन घ्यायची आहे आणि थोडी हळद टाकून घ्यायची आहे. त्यानंतर ती चांगलं तडकल्यानंतर, अ, त्यामध्ये आपण जे स्टफ इडलीचे पीसेस कट केलेत ते त्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. तर तुम्हाला यामध्ये बटर वापरायचं असेल तर तुम्ही बटरही वापरू शकता. अ, आणि हे जे आपले इडलीचे पीसेस आहेत ते एका बाजूने चांगले थोडेसे, अ, भाजून घ्यायचे आणि त्यानंतर बाजू पलटून त्याला दुसऱ्या बाजूनेही चांगलं भाजून घ्यायचे. तर बघू शकता आता इकडे आपले इडलीचे पीसेस चांगले फ्राय करून झालेले आहेत. अ, तर मग तुम्हाला स्टफ इडली रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.